सगळ्यांना नमस्कार, श्री स्वामी समर्थ तुम्हा सगळ्यांना. आपण मागच्या आठवड्यामध्ये फ्री सेशन घेतलेलं होतं. ज्यांनी माझे व्हिडिओ बघितले, ज्यांनी मला प्रश्न विचारले तर त्यांना डेफिनेटली माहिती असेल. तर काही प्रश्न तुम्ही मला पाठवले होते कमेंट बॉक्समध्ये. तर असेच काही प्रश्न जर तुमचे असतील, सिंगल वन वन क्वेश्चनच राहील त्याच्यामध्ये, पण कट टू कट देण्याचा प्रयत्न करा जेणेकरून मला समजेल. आणि तुम्हाला काही प्रश्न असू देत, पर्सनल तुमचं कितीही असू देत, जसं की त्या वेळेला फ्री सेशनमध्ये तुमचे फक्त मी नाव अनाऊन्स केलं होतं, तुमचा क्वेश्चन मी केला नव्हता अनाऊन्स, कारण मी तुम्हाला पहिलेच सांगितलं होतं की काही जरी असलं तरी तुमच्या माझ्यामध्येच तो प्रश्न राहील. ओके, मला कुणाशी हे नाही आहे, जो काही प्रश्न असेल तो विचारणार मी रिडिंगमध्ये. माझं रिडिंगचा एक फायदा असतो, तुम्हाला मी सांगते. रिडिंग तुम्हाला येस, नो आणि मेबीमध्ये उत्तर देते. फक्त येस, नो, मेबीमध्ये नाही, अशा बऱ्याच गोष्टींमध्ये ते तुम्हाला परफेक्टली कुठे तुम्ही थांबायचं, कुठे तुम्ही पुढे गेलं पाहिजे कुठल्याही गोष्टीमध्ये, मध्ये बिझनेसमध्ये असू दे, रिलेशनशिपमध्ये असू दे, तुमच्या तुम्हाला सांगते कामामध्ये तुमच्या असू दे, कोणत्याही गोष्टीमध्ये, कोणत्याही प्रकारच्या प्रश्नांमध्ये ते उभं राहतं. करंट फिलिंग जर पटकन त्यांनी पकडली रिडिंग आपल्या कार्डने, तर रिडिंग एकदम परफेक्ट आणि पॉझिटिव्हच तुम्हाला मिळते. ओके, तर मी पहिलंच क्लिअर करते, काय काहींना असा थोडासा गैरसमज आहे की ह्याच्यामध्ये काही उपाय भेटतात का किंवा ह्याच्यामध्ये नाही. स्पष्ट मी सांगते, ह्याच्यामध्ये उपाय वगैरे काही नसतात किंवा आपण काय ॲस्ट्रॉलॉजीचं हे नाही आहे. एक करंट फिलिंग ह्याच्यामध्ये पकडली जाते. जसे की काही प्रश्न असे असतात की उदाहरणार्थ मला जॉब लागेल का, बरोबर ना, मी बिझनेस करू की मी जॉबमध्येच मला ग्रोथ आहे किंवा माझ्यासाठी कसं आहे. जसं की पार्टनरविषयी, पार्टनर माझ्या लाईफमध्ये येईल का, काही सिच्युएशन अशा झालेल्या असतात दोघांमध्ये, तर तो पार्टनर माझ्या लाईफमध्ये परत येईल का, तर हो, अशा प्रश्नांचं उत्तर तुम्ही विचारू शकता. माझं रिलेशन कसं असेल, त्याच्यामध्ये ग्रोथ कशी असेल त्या रिलेशनमध्ये, मी जे काम करणार आहे त्याच्यामध्ये कसं मला सक्सेस मिळू शकतं का, त्याच्यामध्ये येस आणि नो आणि मेबीमध्येच कार्ड उत्तर देतात. पण इतकं परफेक्टली तुम्हाला जर तुमची करंट एनर्जी जर त्याने पिक केली तर लगच्या लगेच तुम्हाला ते उत्तर देतात. तर असंच कट टू कट मला प्रश्न कमेंट्समध्ये लिहिलात तरी चालेल, मी लवकरात लवकर घेते फ्री सेशन आणि मी नक्की नक्की तुम्हाला तो व्हिडिओ पण मी पाठवेन, मग त्याच्या थ्रू तुम्ही बघू शकतात. आणि काही पण प्रश्न असू ते टेन्शन घेऊ नका, येस नोमध्ये काही उत्तर येऊ देत, करंट फिलिंग फक्त तात्पुरतीची फिलिंग ते पकडतं, पण एकदम करेक्ट 90% म्हणजे रिडिंग तुम्हाला खरं सांगते 90% जेव्हा आम्ही रिडिंग घेतो, पर्सनल रिडिंग असेल तर फुल तुम्हाला त्याच्यामध्ये सगळे इन्फॉर्मेशन भेटते, प्रश्नच नाही आहे. पण जेव्हा तुम्ही येस नो उत्तरमध्ये किंवा एक कट टू कट ॲन्सर तुम्हाला जर हवं असेल तुमच्या क्वेश्चनसाठी, तर तुम्हाला एक परफेक्ट 90% ॲन्सर करतं, प्रश्नच नाही. पण मी पर्सनली सांगायचं म्हटलं तर मी फक्त हे 70%च धरते, 70 ते 80% का हे पण मी तुम्हाला सांगते. आपला कर्मा, राईट? आपण कसे वागलो आहोत, आपले पास्टची लाईफ आपली कशी असते. आपण असा विचार करतो, नाही मला तर सांगितलं की असं नाही आहे, तसं काही नसतं. करेक्टच हे सांगतं. काही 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 गोष्टींमध्ये आपला कर्म असतो. कर्मा ब्लॉकेज जर भरपूर असेल तर थोडासा चक्रा ब्लॉकेज, आपले जे 7 चक्राज असतात ते जर ब्लॉकेज असतील तर त्याच्यामुळे पण हा 100% हा प्रॉब्लेम होऊ शकतो थोडंसं. म्हणून मी नेहमी म्हणत असते, तुम्ही जितक्या पॉझिटिव्ह गोष्टीमध्ये, पॉझिटिव्ह थिंकिंगमध्ये जितकं राहाल ना तितकं तुमचं ओरा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडे गोष्टी का अट्रॅक्ट होत नाहीत, का गोष्टी तुमच्याकडे येत नाही आहेत, तर त्याचं हेच एक कारण असतं. तुम्ही नेहमी त्याच त्याच गोष्टींमध्ये, पास्टच्या गोष्टींमध्ये राहता, त्याच्यामुळे काही गोष्टी तुमच्या लाईफमध्ये एंटर करत नाही आहेत. तर त्या एंटर करण्यासाठी तुमचा ओरा चांगला पाहिजे, तुमचे विचार चांगले पाहिजे, तुमची थिंकिंग चांगली पाहिजे. ओके, तर जसं असं की तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला लिहू शकता. मी बघूया, शक्यतो विचार असं करते की मी रविवारी घेईल असा मी विचार करते, पण तुमचा रिस्पॉन्स कसा असेल. आणि प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं तर तुम्हाला कोणच असं फ्री सेशनमध्ये कोणीच सांगणार नाही. पर्सनल रिडिंग घेऊन तुम्हाला किती जरी जण सांगतात पण फ्री ह्याच्यामध्ये कोणी सांगणार नाही. तर बिनधास्त तुम्ही प्रश्न विचारा, कट टू कट विचारा, एका ह्याच्यामध्ये येईल असं प्रयत्न करा, जेणेकरून मीही तुम्हाला ॲन्सर त्याप्रमाणे देऊ शकते. ओके, आणि मी परत परत सांगते, काहींचा असा प्रश्न असतो की उदाहरणार्थ, सॉरी कुणी राग मानू नका, काही प्रश्न मला असे येतात की माझं लग्न होणार का? हो, त्याचं उत्तर तुम्हाला टॅरोट कार्ड नक्की देईल, कार्ड नेहमी देतात. तुम्हाला सांगते कधी होईल, एखादं टायमिंग हे तुम्हाला फिक्स टायमिंग असं सांगू शकतं. परत तुम्हाला सांगते, असा प्रश्न विचारला जातो, त्याच्यानंतर असं विचारलं जातं ती लाईफ पार्टनर मला कुठं भेटेल, ती लाईफ पार्टनर मला कुठल्या देशाला भेटेल. हा प्रश्न चुकीचा आहे. तुम्हाला एस्ट्रॉलॉजीसुद्धा सांगू शकत नाही, कोणीच तुम्हाला सांगू शकत नाही. कार्ड फक्त तुमची करंट फिलिंग पकडतं, आत्ता सध्या तुमच्या मनामध्ये काय चाललं आहे आणि तुमच्या पुढं भावी आयुष्यामध्ये काय होणार, एक ठराविक काळ असतो तोपर्यंत तुम्हाला हे मदत करत असतं. तुम्ही रोज जशी हे कराल ना त्या त्याप्रमाणे ते चेंज होत असतं. आणि हे करेक्ट, एकदम करेक्ट सांगतं, एकदम करेक्ट 90% कार्ड हे एकदम करेक्ट सांगतं. पण प्रश्न प्लीज जरा विचारताना काही लोक एकदम असं विचारतात की काय त्याचं हेच नाही आहे, एका प्रश्नामध्ये दोन प्रश्न घालून असं विचारतात, तसं काही करू नका. एकच प्रश्न कट टू कट द्या, त्याप्रमाणे मी तुम्हाला ॲन्सर वाईज करू शकेल. आणि सबस्क्राईब करा. जे तुम्हाला इतकं फ्रीमध्ये भेटत जर असेल प्रश्न, तुम्हाला प्रश्न किंवा उत्तर त्याची मिळत असेल तुमच्या प्रश्नाची, तर नक्की सबस्क्राईब करा आणि लवकरात लवकर या गोष्टीचा लाभ घ्या. आणि तुमचे काहीही प्रश्न असू देत तुम्ही कमेंट्समध्ये मला लिहा, मग त्या थ्रू तुम्हाला पर्सनल हवे असतील तर पर्सनलसुद्धा तुम्ही रिडिंग घेऊ शकता. ओके, पण पर्सनलमध्ये पण तुम्हाला मी हाय ते सांगते, थोडक्यातच काही गोष्टी सांगितल्या जातात, त्याच्यावेळेस तुम्हाला जास्त सांगितलं जात नाही पर्सनल रिडिंगमध्ये. ओके, तुमचे काहीही प्रश्न असू देत ते तुमच्यापर्यंत त्या ॲन्सर पोचवण्याचं माझं काम आहे. Okay, thank you so much.